श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आज मी तुमच्यासमोर माझं जे सायंकाळचं रुटीन आहे ते शेअर करणार आहे आणि मी माझे कामं कशी करते तेही तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मी दाखवते माझं सायंकाळचं रुटीन. चला तर मग. तर आता मुलींचा चाललेला आहे इथं अभ्यास आणि त्यांचा ना थोडासा चहा टोस्ट वगैरे खाल्लेले आहे त्यांनी. आणि आता आपल्या आरूचाही अभ्यास चाललेला आहे. आरू, तुला आज काय शिकवलंय स्कूलमध्ये, दाखव बरं. कुठे तुझी बुक?
दाखवू का?
ही बुक आहे का? आणि आपल्या आरूचं बघू आपण आज. आज मी तिचा हा स्टडी घेतलेला आहे, कारण अजून तिला अक्षर ओळख जास्त नाही आहे. आणि ही तिच्या आहे हँडरायटिंग.
आणि इंग्लिशचं होमवर्क
तर हे शिकवलेलं आहे तिला आज. टप टप थेंब सरसरी, गाडगे मडके भरभर भरी, सरीवर सरी झेलती पोरं, थुई थुई नाचे रानात मोर.
आणि इंग्लिश तर माझी चांगली हँडरायटिंग.
आणि तिचा अभ्यास मी घेतलेला आहे बऱ्यापैकी. आता ती हे जे वर्ड आहे ते करत आहे. आता मी तोपर्यंत स्वयंपाकाची तयारी करते. तुम्ही बघू शकता खूप छान अशी हँडरायटिंग आहे तिची. आणि ही
सिनियर KG,
Saturday senior KGचा आहे हा. आणि ते राईट करते ती.
senior KG.
तुम्ही तिचं अक्षर बघू शकता, खूप असं छान आहे. आणि चला आता आपण स्वयंपाकाची तयारी करूया. सायंकाळचे 6:15 झालेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता आपल्या आरूचं तुम्हाला मी खूप दिवसानंतर आपल्याला पनीर बनवायला घेतलेलं आहे. आणि आता हे दूध ठेवलेलं आहे मी. तर बघू आता आपण पनीर कसं बनतं ते. मी फर्स्ट टाईम ट्राय करते पनीर बनवायला. आता दूध तापत ठेवलं आहे मी. आता याला उकळी आलेली आहे आणि ही तुरटी आहे, बघू शकता तुम्ही. आता ही तुरटी आपल्याला टाकायची आहे यामध्ये. आणि दुधाला मस्तपैकी अशी उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. यामध्ये आता आपण तुरटी टाकूया.
इथं मी 1.5 लिटर दूध घेतलं होतं आणि त्यामध्ये आता उकळी येईपर्यंत त्याला ठेवलं आणि उकळी आल्यानंतर आपण त्यामध्ये थोडीशी तुरटी टाकली. तुम्ही लिंबूही टाकू शकता, पण लिंबाने ना ते आंबट लागतं, त्यामुळे ना मी त्याला तुरटी टाकली होती. आणि तुरटी टाकल्यानंतर छान असं दूध आपलं फाटलेलं होतं. दूध फाटल्यानंतर आपल्याला एक चाळण घ्यायची आहे. त्या चाळणीवरती एक कपडा घ्यायचा आहे आणि त्या कपड्यावरती आपल्याला हे दूध गाळून घ्यायचं आहे. आणि जे पनीर आहे ते वरती, म्हणजे जे आपण दूध फाटलेलं असतं ते वरती राहतं आणि पाणी पाणी खाली येतं. तर आता चला मी तुम्हाला दाखवते. आता दूध आपलं पूर्णपणे जे आहे ते फाटलेलं आहे. आणि इथं मी जे दूध घेतलेलं होतं ते आपलं गाईचं होतं. म्हशीचं जर असेल तर पनीर जास्त बनतं दुधाने त्या, पण आता हे गाईचं दूध असल्यामुळे गाईचं दूध पातळ असतं, म्हशीचं दूध घट्ट असतं. जर म्हशीचं असेल तर तुम्ही 1 लिटर घेऊ शकता. आता इथं गाईचं दूध होतं त्यामुळे मी 1.5 लिटरच्या आसपास घेतलेलं होतं. आणि आता आपण बघू शकता, आता मी गॅस बंद करणार आहे. आपण तुरटी टाकल्यानंतर गॅस बंद करून आपण आता हे गाळून घेऊयात. चला तर दाखवते तुम्हाला मी. आता तर माझ्या मला चाळणी सापडायच्या आतच मी म्हटलं आता गरम गरम आपण जे आहे ते इथं मी छोटा जो कपडा आहे तो घेतलेला आहे आणि या कपड्यावरती आता मी जे दूध फाटलेलं दूध होतं ते गाळून घेतलं. आणि बघू शकता तुम्ही आता यातलं मी जे पाणी आहे ते काढून घेते आहे. पाणी काढल्यानंतर आपल्याला ते पनीर आहे ते व्यवस्थित असं झाकून ठेवायचं आहे आणि त्यावरती थोडंसं जड असं काहीतरी वस्तू ठेवायची आहे. तर बघू शकता तुम्ही पाणी निघलेलं आहे त्याचं. आणि आता आपण याला कपड्याच्या साहाय्याने इथं यावरती मी एक डिश ठेवलेली आहे आणि एक लोखंडाचं जे आपल्याकडं काय म्हणतात मुसळी होती ती ठेवली होती, कारण जेणेकरून आपलं जे पनीर आहे ते व्यवस्थित सेट होईल आणि जास्त काही वेळ लागत नाही. 10-15 मिनिटानंतर तुम्ही काढू शकता. आता मी याला बघू शकता असं ठेवल्यानंतर आता 15 ते 20 मिनिटानंतर जेव्हा तुम्हाला करायचं आहे त्याच्या तुम्ही अर्धा एक तासही ठेवलं तरी चालेल. आणि आता आपलं पनीर तयार झालेलं आहे. तुम्ही नंतर फ्रीजमध्ये ठेवायला पाहिजे होतं पण मी ठेवलं नाही. फ्रीजमध्ये ठेवलं असतं तर अजून थोडंसं कडक झालं असतं. तर बघू शकता अशा प्रकारे आपण आता त्याचे काप करून घेऊया. तर मी फर्स्ट टाईमच बनवत होते पण छान बनली. तर इथं मी 2 टमाटे, 1 कांदा, लसूण आणि कोथिंबीर, आलं घेतलेलं आहे. तर लसणाची पेस्ट मी साईडला तुम्हाला दिसत असेल लसूण घेतलेला आहे. तुम्ही लसूण जास्तही टाकू शकता आवडीनुसार. आता आपण हे सर्व आहे ना तेलामध्ये परतून घेणार आहोत, कांदा आणि टमाटर. आता ते परतून घेतल्यानंतर आपल्याला याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर आता मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये याची सर्व टाकून घेते आहे आणि याची पेस्ट तयार करूया. कोथिंबीरही टाकायची आहे आणि पेस्ट होईपर्यंत मी तुम्हाला दाखवते. मी इथं हे पनीर मसाला आणि किचन किंग मसाला 2 प्रकारचे मसाले घेतलेले आहे. तर मी फर्स्ट टाईम करत होते, तर तुम्ही पनीरचा मसाला असेल तर किचन किंगचा मसाला टाकायची गरज नाही, तरी खूप छान होते. माझ्याकडनं थोडा मसाला जास्तच पडला गेला होता. मापात म्हणजे आपण 1.5 किलोसाठी समजा आपलं 1.5 किलो दूध आहे तर त्यासाठी आपल्याला त्या मापातच एक मसाल्याची पुडी बस होते. तर बघू शकता तुम्ही इथं पनीरही मी तेलामध्ये थोडंसं फ्राय करून घेत आहे, जेणेकरून ते छान लागेल. आणि इथं ग्रेव्ही तयार झालेली आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे. मसाला परतल्यानंतर आपल्याला थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. आणि इथं आता मी जे पनीर होतं आपण ते तव्यावरती थोडंसं तळून घेतलेलं होतं ते टाकत आहे आणि छान अशी टेस्ट होते. तर चला पनीर होईपर्यंत आपण पोळ्या करून घेऊया. आणि आता इथे मी पोळ्या करून घेत आहे आणि बाकीच्यांचे जेवण चालू झालेले होते, तर मी काही जास्त शूट घेतलेलं नाही. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि माझी पनीरची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.